Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. दोन हजार बावीसच्या आपल्या खरीपाच्या पीक विम्याच्या बाबतीत आपल्याला सांगायचं होतं. Agriculture Insurance Company of India त्यांचे जे रिजनल मॅनेजर आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं. कलेक्टरांना देखील आपण विनंती केली होती, त्यांनी आता बैठक घेतली आहे. जे जिल्ह्यातले ए आय सीचे प्रतिनिधी आहेत त्यांना बोलवून घेतलं होतं. ऑफिस उघडायचं म्हणून त्यांना आता लेखी दिलेलं आहे. ऑफिस बंद ठेवून बिलकुल चालणार नाही. एकशे सत्तावीस कोटी आज आणि उद्या एकशे सत्तावीस कोटी असे दोन टप्प्यामध्ये हे पैसे जे आहेत ते उपलब्ध करून देत आहेत. ज्यांनी पाऊस पडलाय, पावसामुळे नुकसान झालंय हे कल्पना दिली होती आणि त्याच्या अनुषंगाने ज्यांचे पंचनामे झालेत अशा लोकांना, अशा शेतकऱ्यांना हे पहिल्या टप्प्यातले पैसे मिळणार आहेत. हे पैसे सोडून याच्या व्यतिरिक्त पीक कापणी प्रयोगाचे जे पैसे आहेत, ज्या शेतकऱ्यांनी तक्रार दिली परंतु पंचनामे झाले नाहीयेत अशा शेतकऱ्यांना देखील पैसे मिळणार आहेत. ही प्रक्रिया जी आहे ती लवकर सुरू झाली आहे. नोव्हेंबरमध्येच पैसे मिळायला सुरुवात होतीये, ही खूप चांगली बाब आहे. परंतु वेगवेगळे याचे टप्पे राहणार आहेत. माझं बारीक लक्ष राहील या विषयात. माझा पाठपुरावा या बाबतीमध्ये निश्चितपणे राहणार आहे आणि कुठे काही अडचणी आल्या तर त्या देखील सोडवण्यासाठी आपण मिळून प्रयत्न करू आणि त्या अडचणी निश्चितपणे सोडवू. आपल्या सर्वांचे धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.